मला एक रूम बुक करायची आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? I want to book a room. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत हॉटेल किंवा लॉजमध्ये वापरायची तीस अशी महत्त्वाची English वाक्य, जे की हे वाक्य तुम्हाला booking, check in, room service, food order, checkout या सगळ्या गोष्टींमध्ये उपयोगी पडणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तीस hotel english lines ज्या की तुम्ही हॉटेल बुकिंगच्या वेळेस, चेकिंगच्या वेळेस, मेन्यू विचारता वेळेस वापरू शकता. तर हॉटेलमध्ये English कसं बोलायचं, कुणासोबत कसं बोलायचं, वेटरसोबत कसं बोलायचं, स्टाफसोबत कसं बोलायचं, हे आज आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया एक एक वाक्य. कोणती रूम उपलब्ध आहे का? Is any room available? एका रात्रीचा रूम भाडं किती? How much is the room per night? तुमच्याकडे सिंगल किंवा डबल रूम आहे का? Do you have a single or double room? तुम्ही मला रूम दाखवू शकता का? Can you show me the room? माझी बुकिंग नावाने आहे. इथं तुमचं नाव घालू शकता तुम्ही. I have a booking in the name of Vinod, Ramesh, Sagar, काही पण तुमचं जे नाव असेल ते नाव ह्या वाक्याच्या शेवटी तुम्ही घालू शकता. मला चेक इन करायचे आहे. I wa I would like to check in. तुमचे I D पुरावा मिळेल का? Can I get an I D proof? Staff sentence. आपण किती दिवस थांबणार हे तुम्हाला समोरचा माणूस विचारू शकतो. तो how long will you stay, staff? कृपया हा फॉर्म भरा. Please fill out this form. Room खूप स्वच्छ आहे. The room is very clean. A C चालत नाही. The A C is not working. गरम पाणी येत नाही. There is no hot water. तुम्ही बेडशीट बदलू शकता का? Can you change the bedsheet? कृपया ही समस्या लवकर सोडा. Please fix this issue quickly. मला पिण्याचे पाणी मिळेल का? Can I get some drinking water? Room साफ करा. Please clean the room. एक जादा टॉवेल मिळेल का? Can you bring an extra towel? Room service पाठवा. Please send room service. मला टॉयलेटरीज पाहिजेत. I need toiletries. मला मेन्यू मिळेल का? Can I get the menu? आजची स्पेशल डिश कोणती? What is the special dish today? मला जेवण ऑर्डर करायचे आहे. I would like to order food.
कृपया कमी तिखट बनवा. Please make it less spicy. जेवण माझ्या रूममध्ये पाठवा. Can you send the food to my room? मला चेकआउट करायचे आहे. I want to check out. माझं बिल तयार करा. Take please prepare my bill. मला प्रिंटेड बिल मिळेल का? Can I get a printed bill? काही वाहन सुविधा आहे का? Is any transport available? तुमच्या सेवेसाठी धन्यवाद. Thank you for your service. तर मित्रांनो, ही हॉटेल आणि लॉजमध्ये वापरायची ती सोपी वाक्य जी की रोज वापरायला तुम्ही सुरुवात करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि तुमचं English सुधारताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर यातली तुम्हाला कुठलं वाक्य आवडलं आणि कुठलं आजपर्यंत तुम्ही यूज केलेलं आहे हॉटेलमध्ये, लॉजमध्ये, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा तुमचा होमवर्क कंप्लीट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपण रोज एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो आणि नवीन English शिकतो, जी की तुम्हाला या चॅनलमध्ये बघायला भेटेल. तर पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत पंचवीस English sentence to impress anyone. Impress करणारी English वाक्य जी की पंचवीस असणार. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ उद्याचा होणार आहे, त्याकरता तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.